विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिवसेना भवनात जल्लोष पाहायला मिळतोय. शिवबाठाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. सध्या महाराष्ट्राचं राजकारण पाहायला मिळतंय, वेगळं राजकारण पाहायला मिळतंय, जिथे भाजपा आपल्या विजयाचा दावा करत होती आणि तिथे आता महाविकास आघाडी विजयी ठरताना पाहायला मिळते, आघाडी घेताना पाहायला मिळते, सरशी घेताना पाहायला मिळते. तर सध्या आपण पाहतोय भाजपाकडून खरं तर कालपासून तयारी सुरू होती, मात्र आता वेगळ्याच पक्षाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून जल्लोष केला जातोय, कारण त्यांचे उमेदवार काहीसे सरशी घेताना दिसतायत, विजयी होताना दिसतायत. तर शिवसेना भवनात जल्लोष पाहायला मिळतोय, शिवबाठाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहुयात.
आता आपण आहोत दादर येथील शिवसेना भवन या ठिकाणी आणि आपण बघू शकतो लोकसभा निवडणुका 2024 या संपन्न झालेल्या आहेत आणि आज जो आहे निकाल समोर आलेला आहे आणि कळत न कळतपणे जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सोबतच महाविकास आघाडी यांचा दणदणीत विजय झालेला दिसून येत आहे आपल्याला. आणि त्याच कारणाने शिवसैनिक जे आहे इथे जो मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, जल्लोष करतायत, गुलाल उधळतायत, नाचतायत, झेंडे घेऊन जे हातात नाचत आहेत. अशी सुद्धा माहिती मिळते की अगदी थोड्या वेळात स्वतः उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार आहेत, कार्यकर्त्यांमध्ये सामील होणार आहेत, त्यांना शुभेच्छा देणार आहेत आणि सोबतच जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा भेटणार आहेत, अशी एक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट अशी की शिवसेना भवनच्या समोरच्याच बाजूला एक बॅनर लावण्यात आलेला आहे, ज्या बॅनरवर लिहिलंय खरी शिवसेना कोणती हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. आता लक्ष विधानसभा असा एक सूचक जो आहे, जो बॅनर आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बॅनर लावलाय, कार्यकर्ते नाचतायत, जल्लोष करतायत आणि शिवसेना भवन हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये जे आहेत संपूर्ण शिवसैनिक जे आहे,
काय हा विजय सत्याचा, हा विजय निष्ठावंतांचा, ही आहे खरी शिवसेना, ही आहे खरी शिवसेना.
निष्ठावंतांची शिवसेना. हा गद्दारांना धडा मिळालाच पाहिजे. ही उद्धव साहेबांची किंगमेकर, उद्धव साहेब किंगमेकर. अरे आवाज कुणाचा?
ही खरी शिवसेना आहे, खरी शिवसेना. आज विजय फक्त निष्ठावंतांचा झालेला आहे, गद्दारांना नाही, गद्दारांना काढलेलं आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. महाराष्ट्रात आम्ही निष्ठावंत शिवसैनिक जिंकलेलो आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
नक्कीच आपण बघू शकतो की कार्यकर्ते असे बोलत आहेत की हा निष्ठावंतांचा विजय आहे. शिवसेना भवन या परिसरामध्ये आपण आहोत आणि आपण इथलं वातावरण बघू शकतो कशा पद्धतीचे आहे, कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि हा जो विजय आहे तो साजरा करताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कन्हैया सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
बातमी जळगावातून. जळगावमधूनही भाजपाच्या स्मिता वाघ यांचा विजय झालेला आहे. शिवबाठाच्या करण पवार यांचा पराभव झालेला आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जळगावमधून स्मिता वाघ यांचा विजय निश्चित झालेला आहे. शिवबाठाच्या करण पवार यांचा पराभव झालेला आहे. सुरुवातीलाच स्मिता वाघ यांनी आघाडी घेतलेली होती आणि आधीपासूनच त्या विजयावर दावा करताना दिसल्या होत्या आणि त्याप्रमाणे आता शिवबाठाच्या करण पवार यांचा पराभव झाला असून स्मिता वाघ या विजयी ठरलेल्या आहेत. तर विजयानंतर स्मिता वाघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर मतदानाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आम्हाला पूर्णपणे विश्वास होता की ही सीट नक्की 100% आम्ही जिंकून येऊ. याचं कारण असं होतं की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेलं 10 वर्षातलं काम हे जनतेसमोर होतं.
आणि भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद विजयी झालेले आहेत. उत्तर प्रदेशातील नगीना मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवलाय. तर भीम आर्मीचा लोकसभेत प्रवेश. तर भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद हे विजयी झालेले आहेत. उत्तर प्रदेशातील नगीना मतदारसंघातून ते उभे होते, लोकसभेसाठी उमेदवार होते. त्यांच्या विजयावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. आता भीम आर्मीचा या विजयासह लोकसभेत प्रवेश झालाय. भीम आर्मीचा लोकसभेत प्रवेश झालेला आहे, कारण तसा विजय भीम आर्मीच्या उमेदवाराने मिळवलेला आहे. चंद्रशेखर आझाद हे विजयी झाले. बातमी रावेरमधून. रावेरमधून महायुतीच्या रक्षा खडसे यांनी विजय मिळवलाय. पंतप्रधान मोदींमुळे विजय शक्य होता आहे आणि असेल असं म्हणत रक्षा खडसे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे विजयानंतर. तर रक्षा खडसे यांचा दणदणीत विजय रावेरमधून झालेला आहे.
नियमामध्ये राहूनच प्रशासन काम करत आहे आणि आता परत रिकाउंटिंग ही सुरू झालेली आहे. आणि सकाळपासून आपण बघतो आहे की रावेरची जागा आणि जळगावची जागा या दोघं जागांवर आघाडी इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही दोघं महायुतीच्या उमेदवारांना मिळताना दिसतंय. आणि जसं मी आधीच सांगितलेलं आहे की शेवटी निवडून आणणं हे मतदारांच्या हातात असतं, जनतेच्या हातात असतं आणि जनतेने तो आमच्या बाजूने कौल देताना आता दिसू लागला आहे.
दरम्यान रक्षा खडसे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहुयात.
उमेदवार रक्षा खडसे यांचा विजय झालेला आहे. आमच्यासोबत रक्षा खडसे आहेत. ताई, काय सांगणार, विजयाचं श्रेय नेमकं कुणाला देणार?
विजयाचं श्रेय मी सगळ्या जनतेला देते. आमचे नेते आदरणीय मोदी साहेब असतील, अमितजी असतील, नड्डाजी असतील, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, आमचे घटक पक्षाचे सगळे नेते, सर्व आमदार, मनसेचे राज ठाकरे साहेब, त्याचबरोबरने निवडणुकीमध्ये साथ देण्याचं काम मोठं आदरणीय नाथाभाऊंनी सुद्धा केलेलं आहे. RSSचा परिवार असेल, बजरंग दल असेल, समाजातल्या प्रत्येक घटकाने आणि जनतेने माझ्यासाठी काम केलेलं आहे, म्हणून हे श्रेय सगळे ह्या लोकांना जातं. आधी सुद्धा मी सांगितलेलं आहे की मतदारसंघामध्ये येणाऱ्या पुढच्या भविष्याचा जर विचार केला तर इथं सिंचनावर काम करणं फार गरजेचं आहे. मागच्या काही वर्षापासून आदरणीय गिरीश भाऊ असतील यांनी सुद्धा काम केलेलं आहे, त्याच्या आधी नाथाभाऊ असतील यांनी सुद्धा काम केलेलं आहे. अनेक नेत्यांनी इथे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सिंचनावर काम केलेलं आहे, पण भविष्यामध्ये सुद्धा अजून चांगलं सिंचनावर कसं काम करता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील. महिलांसाठी राहील, युवकांसाठी राहील, शेतकऱ्यांसाठी राहील. मुद्दे खूप आहे आणि एक चांगली संधी परत येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये जनतेच्या माध्यमातून मला मिळालेली आहे, तर नक्कीच या संधीच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करायचा प्रयत्न. राज्याचं आता आपण निकाल अजून पूर्ण स्पष्ट झालेला नाहीये, संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होतील, त्याच्यामुळे आता मी त्याच्यावर काही बोलू नाही.
ताई, आपल्या नंदेने आपल्याला एक मोठं आव्हान दिलं होतं की मुक्ताईनगरमध्ये या ठिकाणी मोठा लीड आपल्याला या ठिकाणी मिळालेला
बघा, मतदारसंघामध्ये मुक्ताईनगरमध्ये तिथले स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील असतील, आदरणीय आपले खडसे साहेब असतील, त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे आणि दोघांनी एकत्र येऊन काम केल्यामुळे आमची व्यक्तिगत तिथे ताकद आहे. माझं होमटाऊन आहे, त्याच्यामुळे मुक्ताईनगर विधानसभा ही पुढे आहे.
नक्कीच या ठिकाणी महायुतीच्या रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी सांगितलेलं आहे की जनतेने जे मोदीजींनी जे विकास कामं केली आहे त्या विकास कामाच्या जोरावर माझा विजय झाल्याची भावना या ठिकाणी महायुतीच्या रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
आता आपण थेट चर्चेकडे वळत आहोत. आपल्यासोबत या चर्चेत राजकीय विश्लेषक राजेश कोचरेकर सर हे जोडले गेलेले आहेत. कोचरेकर सर, तुमचं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीत स्वागत. पटकन तुमच्याकडे येतोच आहे, पण विश्रांतीच्या आधी आपटे मॅमना मी विचारलं होतं की राजकारणाची पातळी खालावत चालली आहे.
हो, नक्कीच. मगाशी मी जसं म्हटलं तसं ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाषेचं काही कोणाला पडलेलंच नव्हतं. अतिशय अर्वाच्य भाषा, टोमणे, विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या भाषणात टोमणे आणि इतर सगळे विरोधी पक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर ज्या वाचाळ आणि अर्वाच्य भाषेत टीका करत होते ना, ते खरंच आपल्याला म्हणजे ऐकवत नाही किंवा बघवत नाही. याचं कारण असं आहे की तुमचा किती विरोध असेल तरी एक पंतप्रधान ह्या पदावर ते आहे, त्याचा जरा तरी मान ठेवायला पाहिजे होता असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण मी गेली 40 वर्ष निवडणुका कव्हर करते आणि इतकी खालची पातळी भाषणामधली टीकेची मी आजपर्यंत या निवडणुकीत पहिल्यांदा अनुभवली. हे व्हायला नको होतं असं मला वाटतं.
जी जी, काँग्रेसची पटकन प्रतिक्रिया पटतंय का?
असं आहे की पातळी बऱ्याच लोकांची खालावली, पण मी आठवण करून देऊ इच्छितो की स्वतः पंतप्रधान काय काय भाषा बोलले होते. 50 करोड की गर्लफ्रेंड सुनंदा पुष्करला बोलले ते, जर्सी काऊ काँग्रेस की विधवा, जर्सी काऊ का बछडा, ह्या भाषा स्वतः पंतप्रधानांनी बोललेल्या आहेत.
जी
एक सामान्य कार्यकर्ता किंवा एखादा पदाधिकारी बोलतो, पण पंतप्रधान या पदावर बसलेला जो व्यक्ती आहे त्याच्या तोंडातून ह्या भाषा पटत नाही किंवा शोभत नाही.
जी, पटकन महायुतीकडून जे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांची प्रतिक्रिया की पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस असं म्हणणं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही याच स्तराची भाषा वापरतात, त्यामुळे आता विरोधकही त्यांच्या बाबत हे सगळं बोलायला लागलेत.
नाही, आपण जर या निवडणुकीच्या बाबत जेवढी काही भाषणं झाली आहे जाहीर प्रचारात, पंतप्रधान मोदीजींना जेवढ्या शिव्याशाप दिल्या तेवढ्या शिव्याशाप आतापर्यंत दुसऱ्या कुठल्याही पंतप्रधानांनी कधी ऐकल्या नसतील. काँग्रेसी नेत्यांचं प्रत्येक भाषण हे मोदीजींना लाखोली वाहण्यात स्वारस्य मानलेलं अशा पद्धतीची ती भाषा असायची.
जी
मोदी मोदी प्रत्येक गोष्टीत मोदींना अपशब्द वापरायचे.
जी,
अशा पद्धतीची भाषा काँग्रेसी नेत्यांनी सातत्याने या प्रचारात वापरली. दुसऱ्या बाजूने आता ज्या आपटेताई म्हणाल्या की ज्या पद्धतीने संजय राऊत दररोज सकाळी येऊन ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रात एक वेगळा पायंडा पाडला आणि महाराष्ट्रातल्या एक सुसभ्य आणि सुसंस्कृत राजकारणाची पातळी पूर्णपणे त्यांच्या वक्तव्याने खालावली.
मात्र संजय राऊतांवर महायुती सुद्धा तेवढ्याच प्रतिकारतेने उत्तर देत होती, त्यांना प्रतिउत्तर देत होती. जर तुम्हाला माहिती आहे संजय राऊत वाचाळवीर आहेत तर महायुतीकडूनही तितकीच तिखट प्रतिक्रिया येत होती. नितेश राणे स्वतः संजय राऊत यांच्या नंतर पत्रकार परिषद घेत त्यांना प्रतिउत्तर देत होते.
नाही, तरीही आमच्याकडून आम्ही अगदी शिवसेना म्हटलं तर कधी भाषेच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत आणि त्या ओलांडल्या जाऊ नयेत असेच आमचे सातत्याने प्रयत्न राहिले. मात्र प्रत्येक शब्दात गद्दार, उद्धवजींच्या बाबतीत माझे वडील चोरले, माझा पक्ष चोरला, घटनाबाह्य सरकार, अरे सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेलं सरकार, निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह, हे सगळं घटनाबाह्य आणि तुम्ही बोलताय ते सगळं घटनेला मान्य असलेलं, हा एक वेगळा रूल प्रचलित करण्याचा यांनी जो प्रयत्न केला, जनतेच्या मनात ज्या पद्धतीने संभ्रम निर्माण केले, खरं तर याची प्रचिती लवकरच या देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेला येणार आहे.
जी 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 भोर सर, तुम्हाला थोडंसं थांबवते. या कार्यक्रमात वेळ झाली विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.